काय चालू आहे नाही रे आता ख्रिश्चिनच्या मैदानाबद्दल मी आता आवाज उठलेला होता वाईट वाटते प्रत्येक टायमाला मला काही कळलं नाही या महापालिकेचं की पैसे नाहीत पगार होत नाहीत मग इकडे तिकडे माणसं कमी आहेत अरे काय चाललंय ह्या गोष्टी आता तुला सांगतो पाच सहा वर्ष नगरसेवक नाहीत या महापालिकेचा एवढा पैसा वाचाला आहे कमीत कमी माझ्यामध्ये पंधरा दहा ते पंधरा कोट रुपये वाचले तुला कसं सांगतो बरोबर ऐंशी नगरसेवक ऐंशी नगरसेवकांचा पगार सात हजार न महिन्याला दोन लाख होतात वर्षाचं चोवीस लाख झालं बरोबर आहे बरोबर आम्ही नगरसेवक प्रत्येक भागाला कमीत कमी दहा कमी, लाख विकास कामासाठी घेत असतो आमच्या बजेटमध्ये असते दहा लाख पदाधिकारी पंचवीस पन्नास लाख असे घेत असतात भागाचा विकास करा आता सहा वर्ष वर नगरसेवक वर नाहीत विकासाचा काय प्रश्न येत नाही आता तो पैसा कुठं जातो आहे आता ते कमीत कमी ऐंशी जणांचं आठ नऊ कोटी रुपये वर्षाचं विकास कामावर खर्च होणार आहे त्यानंतर पदाधाऱ्यांच्या गाड्या त्यांचा ड्रायव्हर घे त्यांचा शिपाई घे त्यांचा पेट्रोल खर्च घे सगळं महापौर स्टँडी परिवहन ह्या उपमा हे सगळे पैसे वाचले काय नाही तुम्हाला सांग मग आता हे दहा पंधरा फूट रुपयावर मग हे पैसा जातो कुठे मला हे जर गणित कळ ना लक्षात आलं काय तुझ्या आम्ही पण पदं भोगल्यात आम्ही पण कारभार केला आहे पण मते ह्या मा नगरसेवानी असं होतं दहा दहा पंधरा लाख विकास कामासाठी भागात गटा रस्ता ह्या त्या मिळत होतं त्यावर हे सगळा पैसा तर वाचायला का नाही कारण प्रत्येक त्या मला माणसं नाहीत माणसं नाहीत मग माझं काय म्हण का माणसं नाहीत म्हणून मग काय काय महाबला कुलूप आलायचं काय मग ठेवली कशासाठी की चाललंय हा तुम्हाला आता हिज्यावर घेता येत नाहीत काय हा आपली माणसं आता रोज हिजा भरून घेऊ दे आपण कसं काय कॉन्ट्रॉफ कॉन्टॅक्ट बेसवर हां तुम्हाला आता ही शाहू मार्जाने एवढे त्या पाहिजे स्वतःच्या इस्टेडिओ एवढ्या पण गोष्टी एक तुम्हाला वाचवाय ना त्या मार्जा कुणासाठी आणि कशासाठी माझ्या कोल्हापूर सुंदर होण्यासाठी स्वतःचे स्टेडिओ कर्ज काढून हे सगळं करून पण तुम्ही हे कर ना तुम्हाचा आता जपाई ना पीस ठेवल्या दोन रुपये पाच रुपये ठेवले तिकीट तरी मेंटेनन्स होऊन जातोय करायची इच्छा पाहिजे ठेवायची इच्छा पाहिजे आदरप्रेम पाहिजे नावं घेताय आणि आज शाहू मार्गाने सगळे कोल्हापूर तुम्हाला दिले आणि तुम्हाला ते राखता येईना एवढं मोठं तुमचं ऑफिस बिफिस करा पैसे कसं मिळतात तुमचा पोटोवा नव्या गाड्या बिड्या घ्यायला कसं पैसे असतात हां आप सगळे उप पदाधिकाऱ्या प्रशासनाच्या पदाधिकाऱ्यांच्या ऑफिस बघ बंगलं बघ हे बघ त्याला कसा फर पैसे मिळते आणि ह्याला मेंटेनन्सला पैसे मिळत नाही बघितलं तर वाईट वाटते ना का बोलू नये हां ज्या राजा येतो त्या जर दिले म्हणून आम्ही आज खातो आज जे आहे अभिमानानं आम्हाला वाटते आम्हाला वाईट वाटते डोळ्यात पाणी येते ना मग का करू शकत नाही हां आणि सम सांगा नाही म्हणून सांगा आम्हाला जमत आम्ही बघतो ना कसं करायचं त्यासाठी मी हे म्हणतोय प्रत्येक टामला एवढी मोठी संस्था आपली आहे हां आपल्या घराबाने जरा तर मना नाही तर जनायची माणसाने इच्छा असल्या मार्ग असते दाखवा आठ दिवसात मी चकाचक करून दाखवत नाही तर दुसऱ्या बाच असणे आम्हाला पण कळते कशी कामं करून घ्यायची मनात इच्छा आवड पाहिजे आदरप्रेम आणि हीच लोकप्रतिनिधा कोणाला दिसत नाही नाव का नाही तुम्हाला अशी किती अरे काय त्या माणसं मग कोणासाठी त्याने कशासाठी केलं तिने जर जपता येत नाही तर का उपयोग नाही आ स्वतःचं घर बघा स्वतःचं ऑफिस बघा यामुळं बोलायचं आज परिस्थिती बघितली आता आल्यात आता दहा वाजता आम्हाला काय नाही आम्हाला काय वांदी करायची नाहीत आम्हाला आमच्या राज्याची जी आठवण आहे ती आम्हाला चांगली आणि सुशोभित करून करायसाठी आम्ही आणि अशी प्रत्येक गोष्टीसाठी मी आवडत होते यासाठी ह्यासाठी माझी जनतेनं खरोखर तुम्हाला माझ्या राज्याबद्दल आदरप्रेम असेल तर निस्वार्थ राजकारण आणायचं नाही आपल्याला ना ना, काय नाही आपल्या ना, कोल्हापूर सुंदरसाठी आपण एक झालं पाहिजे ह्या मताशी मी आहे